नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
लखन बागडी खून प्रकरणातील आरोपींना फाशी द्या, बागडी समाजातर्फे जयसिंगपूर पोलीस ठाण्यावर मोर्चा. उदगाव येथे कृष्णा नदीपात्राशेजारी पाण्याच्या जॅकवेलखाली जयसिंगपूर नांदणी रोडवरील जयसिंगनगर भागातील लखन सुरेश घावट उर्फ बागडी या तरुणाचा त्याच्या मुलाच्या वाढदिवसादिवशी जेवणाच्या पार्टीमध्ये नदीकिनारी निर्जन स्थळी अज्ञात कारणावरून डोक्यात दगड घालून खून करण्यात आला होता. याबाबत जयसिंगपूर पोलिसांनी तात्काळ अक्षय माने, संकेत हंबर, अमीन रजपूत, अमित सांगावकर या 4 संशयितांना अटक करून येथील प्रथम वर्ग न्यायालयात उभं केलं असता त्यांना 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर खुनाच्या घटनेतील प्रथमेश उर्फ गोट्या पवार, अरविंद माळी उर्फ वांग्या हे दोघे खुनाच्या घटनेपासून फरार आहेत. त्यांचा जयसिंगपूर शोध गुन्हे पथक शोध घेत आहेत. दरम्यान या प्रकरणी आज जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयावर महाराष्ट्र राज्य बागडी समाज, मच्छीमार व मत्स्य व्यावसायिक संघटना यांच्या शिष्टमंडळानं मयत लखन बागडी यांच्या नातेवाईकांनी तसेच जयसिंगनगर भागातील नागरिकांनी आरोपींना कठोर शासन व्हावं या मागणीचं निवेदन देण्यासाठी मोर्चा काढलाय. निवेदनात असं म्हटलंय की या घटनेतील संशयित आरोपींना मोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. सुसंस्कृत आदर्श जयसिंगपूर नगरीमध्ये गुंड प्रवृत्तीचे लोक दहशत माजवून खुनाचा प्रयत्न करणे, खून करणे, दंगा, चोऱ्या करणे असे प्रकार करतायत. नशेच्या आहारी जाऊन नागरिकांसह सर्वसामान्य जनतेला नाहक त्रास देत आहेत. 4 दिवसाच्या आत 2 खून या जयसिंगपूर शहरात झालेत. त्यामुळे पोलिसांनी कायद्याचा धाक दाखवत सराईत गुंडांच्यावर कडक कारवाई करावी, हद्दपारीचे आदेश काढावेत, शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था तसेच शांतता अबाधित राहावी यासाठी पोलिसांनी तात्काळ उपाययोजना कराव्यात अशा मागण्यांचं निवेदन देण्यासाठी मोर्चा काढला.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.